तर विषय असा आहे मित्रांनो, आता पुण्यामध्ये मी तर कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही की बाबा तुमची पोरगी ॲडमिट असताना राधू आज सहावा दिवस आहे, अजून दोन दिवस ठेवायचे. काल सोनोग्राफी केली, एवढं असताना सुद्धा तुम्ही घरून का आला? आणि काहीतरी सांगणार होता विशेष, काहीतरी महत्त्वाचं. माझी पूर्ण अपडेट मी तर तुम्हाला देतच राहणार. कदाचित अजून थोडे दिवस व्हिडिओ करणार आहे मी, नंतर बंद करणार आहे, कारण दुसरं काय सेटअप व्हायचं माझं विचार चालू आहे. व्हिडिओचा आता कटाळा आला आहे. फक्त विषय काय माहिती आहे, आपली यूट्यूब फॅमिली आहे सोबत म्हणून व्हिडिओ करायच्यात. आता राधू एखादा ॲडमिट केली आणि ती दाजी पांडू परच्यात घरची हे ते एकदम असं टेन्शन आलं. एवढा पैसा येऊन पण काय उपयोग नाही म्हणलं, चला कुठंतरी एक शांत मन होण्यासाठी आपण पुन्हाही निवडलं. आता पुण्यामध्ये मी तर आता निघताना काय झालं माहिती आहे का, प्रियंकाला माहीतच होऊन द्यायचं नाही की मी पुण्यामध्ये जाणार आहे किंवा माझं म्हणजे समजा तिकडं सेटअप व्हायचं नियोजन आहे. मग गुपचूपच मित्राला बोलून घेतलं, बॅग वगैरे. आणि त त्या टायमिंगला प्रियंका होती हॉस्पिटलला. मला माहीत होतं हॉस्पिटलला आहे ती राधूपाशी आणि आता पुण्याला निघायचं आहे. मग म्हणलं कसं असतं माहिती आहे का, माणूस ज नेहमी जवळ असला तर डोक्यात बसतो, म्हणजे त्याची किंमत नसते. लांब गेला की हृदयामध्ये येतो, म्हणजे त्याच्याबद्दल माया निर्माण होते, असं प्रत्येकाचं आहे. म्हणून प्रेम ठेवायचं असलं नेहमी लांबून राहावं, लय जवळ असलं म्हणजे आंबट होतं. नवरा बायकोच नाही तसं होत, पण बाकीच्या गोष्टीत पाहुण्या रावळा असणार, शेजार धर्म असो, कितीक दिवस असतो. मग मी पुण्याला यायचो ही तिला जास्त काय मी सांगितलं नाही. मला म्हणाय तुम्ही जाणार आहे पुण्याला, नाही नाही म्हणलं, गंडवलं. म्हणलं मित्राला म्हणलं आता इकडे इकडं आपल्याला गुपचूप निघायला लागते, बायकोला न माहीत होताच. कपडे फिपडे समजे आवरले, बॅग फेक, आणि नुकतंच प्रियंका हॉस्पिटलमधनं टपकली, नुकतंच आली. म्हणले काय भानगड आहे एवढं तुम्ही बुटन हेन तीन घालताय कपडे हे, म्हणजे पुण्याला चाललाय काय? म्हणलं नाही. मग जोडदाराला विचारलं तर तो म्हणला हा वय नाही पुण्याला निघालो आहे. पुण्याला निघालो म्हणले की बोलत बोलतच कशाला चालला आणि हे ती म्हणत म्हणत तिने गंगा यमुना चालू केल्या, लागले रडायला. आता कशी समजूत काढावं काय सांगावं ते कळा नाही. बोल बोल हुंदका भरून आला तिला. म्हणजे पोरगी हॉस्पिटलला आहे आणि मी तर दुर्गाला रूमला घेऊन खेळत होतो. म्हणलं ही पोरं आणि तू बघ, म्हणलं मी जरा कामानिमित्त चाललो आहे. पलीकडल्या खोलीत गेली, बसली रडत.
मग मित्राकडे मी बघितलं, ती माझ्याकडे बघतोय, आता कसं काय म्हणला, अवघड आहे, मी पण तुझ्या भरोश्यावर आलो आहे. पलीकडल्या खोलीत गेलो, तिला बोललो, अरे म्हणलं मित्राला सोडण्यासाठी चाललो म्हणलं, आज सोडायचं आणि उद्याच्याला रिटर्न लगेच यायचं. तिला रडू लय जवळ आहे, लय हुंदकाच भरून येतो. म्हणलं कपडे चालवलेत का मी? नाही. कुठं काय दिसतंय का तुला? काहीच नाही, हाय असा रिकामा चालू, उद्याच्याला दुपारून येतो. तेव्हा कुठंतरी तिने शांत झाली. मग आता शांत झाल्यानंतर मस्त मला पण वाईट वाटतंय, समजा हे हितवर आलतं, पण गड्या माणसाला रडता येत नाही. बाया माणूस काय बांगड्या वाजून अख्खं गाव गोवाळा जागं करतं, रडतं पडतं, पण गडी माणूस हे पडद्याच्या रडत असतं, आतून खचलेलं असतं, हे कोणाला दाखवत नाही. गाडीवर बसलो, आली बाहेर पोरं हे ते, दुर्गाला एक चक्कर आणली, तिला पैसे दिले थोडे कॅश, असू दे. ती म्हणली एवढं तुम्ही का देताय म्हणले, उद्या तरी येणार आहे, असू दे म्हणलं. पुण्यात आलो परवा दिवशी, ऑफिसला आलो, थांबलो. आता काही हिडो एक दोन दाखवीन मी पुढं तुम्हाला, साहेबांची गाडी ही ती इकडं तिकडं गेलेलो केलेलो. बरं काय एवढा निर्णय घेतला काय अजून तर तुम्हाला मी काय सांगत नाही. आणि कुठलीही गोष्ट असू द्या, सोमादादाकडे काय असेल ते ओरिजिनल असतं ब्रँड, तसलं चायना माल काय नसतं, म्हणजे चायना बोलत पण नाही आणि मी फेकत पण नाही. जे रिअल चालू आहे लाईफमध्ये माझ्या ते मी तुम्हाला दाखवतो. बऱ्याच फॅन लोकांचं कॉल आलं मला पुण्यातून की सोमादादा तुम्ही पुण्यात आलाय, आमच्या घरी या, आमच्या घरी या, जेवा या, मला भेटायचं आहे, सेल्फी वगैरे चालू आहे जोरात. पण अजून एकालाही ॲड्रेस दिला नाही किंवा सांगितलं नाही. एका फॅनच्या घरी रात्री गेलो होतो, मनीषा ताईच्या घरी, त्या टायमिंगला तिथं ख्रिश्चनचे ते हे आलते, कोण म्हणतात ते, मग त्यांनी ती प्रार्थना केली ती काहीतरी, तर खीर वगैरे चपाती भाजी ही ते केले, आम्ही जेवण केलं. मला म्हणले सोमा दादा तुम्ही थांबा, म्हणलं का बघा तर म्हणले काय ते. मग ते म्हणले की ह्यांची यूट्यूबर आहेत, तर ह्यांची मुलगी आजारी आहे, त्यांच्या मुलीसाठी प्रार्थना करा. मग त्या सरांनी दोन आलते, त्यांनी ती राधूसाठी असे खर्चिन मुरचिन तसलं ते मंत्र मारले आणि प्रार्थना केली हिंदीतून राधू बरी होण्यासाठी. तो मला एवढं भारी वाटलं. आणि त्यांचं थोडं ते प्रवचन म्हणायचं आपल्या शब्दामध्ये त्यांचं ते असते. तर हे मनुष्य जन्म कशासाठी असतोय, का धरती वारा, त्यात चांगलं काय वाईट काय हे सांगत होते. एवढं भारी वाटत होतं ऐकू. बघत बघत अकरा वाजल्या आणि त्यांच्याच घरी रात्रीचा मुक्काम केला, झोपलो. साहेबांचा कॉल आला, कुठे आहेत काय, म्हणलं सकाळी, म्हणलं महत्त्वाचं काम आहे, मग बाहेर आलो. पहिल्या फॅनचा मुक्काम तिथं त्यांच्या घरी, जाऊ नको म्हणत होते. आणि अजूनसुद्धा आज पण बोलावलं त्यांनी, या म्हणले. आणि ते ऐकल्यापासून मला लय फरक पडला. फरक म्हणजे माझी मला माइंड फ्रेश वाटलं हे ते. आता आलो, आता साहेबांच्या घरी जायचं, साहेबांना घेऊन एम I D C जायचे, ऑफिसला येऊन थांबलो मी. तर अशा काय गोष्टी त्या.
तर प्रियंकाचा कॉल आला होता, राधू संग बोला, राधू संग बोललो. आणि येताना तुम्हाला सांगतो, येता येता प्रियंकापासून मी हॉस्पिटलला गेलतो. हॉस्पिटलला गेल्यावरती गेलो, राधू झोपले होते. गेलो, आई म्हणले आताशी घालावे, दाजी आणि ताई आताच गेली. मग राधूपाशी बसलो, मग तिचं पप्प्या वगैरे घेतल्या. म्हणले पप्पा कुठं चाललाय? म्हणलं कुठं नाही. ती बॅग कशाला आणली? म्हणले बॅग होती सोबत. म्हणलं माहीत नाही बाळा, ती बॅग काकाची, असं बोललो. आणि म्हणली, म्हणलं तुला काय खायचं का? म्हणले नको आहे. म्हणले बरंच आहे खायला, नको काय. म्हणलं मम्मी पैसे पैसे दिलेत, म्हणलं मी येतो वापस. म्हणले कुठं चाललाय? ती ओळखते लगेच, लय हुशार आहे. म्हणलं तू बरी होती, मी आलो वापस. म्हणून मी पुण्याला किक मारून इकडं आलो. मग मिलिटरीवाल्याचा कॉल आला होता मेजरचा, कुठं रे म्हणला. म्हणलं पुण्यात आहे. काय गेलाय काय काय जाय वैयक्तिक प्रॉब्लेम आहे म्हणलं माझा, तुला सांगेन नंतर. चुलत भावाचा कॉल आला होता केशवचा, त्याला पण सांगितलं तुला सांगेन नंतर. पांडू म्हणला कुठे आहे? वडील म्हणलं कशाला गेलाय? सर्व सांगतो म्हणलं, समध्या गोष्टी सांगतो म्हणलं, का आलो आहे, कशामुळं आलो आहे. ए, पहिल्या दिवशी लॉजला राहिलो, मस्तपैकी मुक्काम केला. एक व्हिडिओ तुम्ही बघितला कालचा, हॉटेलला जेवलो वगैरे ते. आता पुढलं नियोजन काय आहे, किती दिवस राहणार आहे, कशासाठी आलो, मग काय एक्स वाय झेड काय गोष्ट आहे, म्हणजे मग तोंडाला येतात पण सांगायचं नाहीत मला काय झालंय काय नाही. तुम्हाला समजे अपडेट मी देत जाईन, तर असो. आणि मला वाटत नाही की बाबा आता यूट्यूब म्हणजे यूट्यूब फॅमिली काय काय म्हणजे ही पहिल्यासारखं व्हिडिओ चलत नाही, तर कमी आले तर म्हणून आपले पूर्ण जीवन ह्याच्यावर अवलंबून नाही. तर मला काहीतरी हातपाय हलवलं पाहिजे. तीन लेकरं आहेत मला, मुली त्या. आपल्या आपण आराम घेतला तर पोरांना हालाताचा दिवस आहे त्यांना. पोटाला सुख आणि हाताला सुख आणि पोटाला दुःख असं नको आहे. पहिला पोटाला सुख पाहिजे तर हाताला दुःख पाहिजेत. मग हाताने कष्ट केलं तर पोटाला सुख भेटतं. ही गोष्ट काय आळसपणा मारायचं आहे, जरा वेगळं चालू आहे माझं नियोजन. अजून सक्सेस होतं आहे का नाही, काय होतं आहे काय ते तुम्हाला मी समजा सांगेन. आणि व्हिडिओ काय जास्त दिवस मी बनवणार नाही. जर माझी लिंक चांगली बसली तर व्हिडिओ बंद करणार आहे. आणि फॅमिली आणेन का नाही ही पण नियोजन तुम्हाला परत सांगेन मी. बाकी तुमचा सपोर्ट असा राहू द्या. व्हिडिओकडे जास्त काय लक्ष देत नाही आता मी. मी काय करणार आहे काय नाही, जरा घरच्यांना पण त्यांचं पण नाव नाही घेत, कोणी काय केलं कशामुळं आलं सांगतो परत तुम्हाला मी. बरं चला थांबतो मी आता. इथं वायफाय ऑफिसचं नाही तर मला तू वरती जिमला जाऊन तिथं वायफाय कनेक्ट करून अपलोड करायला, म्हणून व्हिडिओ लेट येणार. पण डिटेल तुम्हाला एक आठवडाभर मी पोचवणार. पुढल्या आठवड्यापासून व्हिडिओ स्टॉप. तर चला बाय.